नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळील बे बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे लवकरात लवकर मिळत राहतील. आज आपण मुंबई येथील साई प्रेरणा सोसायटी लिमिटेडची एक जाहिरात पाहणार आहोत, जे की दोन पदासाठी आहे, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई. थेट मुलाखतीद्वारे नेमणूक. उपयुक्त संस्था खालील पदासाठी अर्हता पात्र फक्त पुरुष उमेदवाराकडून अर्ज मागवित आहेत. पहिलं पद आहे कनिष्ठ लिपिक, पदसंख्या पंचवीस. लिपिक पदाच्या एकूण पदसंख्या पंचवीस आहेत. शैक्षणिक अर्हता ही पदवी किंवा पदविका आहे. इतर अर्हता टायपिंग असणं फार गरजेचं आहे. मराठी थर्टी, इंग्रजी forty, M S C I T certificate देखील लागणार आहे. कनिष्ठ लिपिकाचं वेतन महिन्याला पदवी असन तर चौदा हजार रुपये, पदविका असन तर रुपये पंधरा हजार रुपये. दुसरं पद आहे शिपाई, पदसंख्या दोन आहे. शिपायाच्या फक्त दोनच जागा आहेत. शैक्षणिक अर्हता बारावी पास आहे. इतर अर्हता कोणतीही लागणार नाही. वेतन महिन्याला पगार हा अकरा हजार रुपये असेल. कनिष्ठ लिपिक पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी, पदविका किमान पन्नास टक्के गुणासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वाणिज्य शाखेच्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल, म्हणजेच कॉमर्सवाल्या उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल. वयोमर्यादा वरील दोन्ही पदासाठी दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी खुला प्रवर्गासाठी अठ्ठावीस वर्ष पर्यंत आणि राखीव प्रवर्गासाठी वयाच्या अट पाच वर्षे शिथिल राहील. शिपाई पदासाठी दुचाकी वाहन चालवण्याचा परवाना असणे आवश्यक आहे. उमेदवाराच्या प्रत्यक्ष मुलाखती व वैद्यकीय चाचणीनंतर अंतिम उमेदवार निवडण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून पंधरा दिवसाच्या आत आपली संपूर्ण माहिती असलेले अर्ज वरील पत्त्यावर पाठवावे. अपूर्ण व उशिरा आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस असेल. उमेदवारांनी अर्जासोबत शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या प्रमाणपत्रांची छायांकित प्रत जोडणे आवश्यक आहे. पदवी किंवा पदविका शिक्षण पूर्ण झालेले असणे आवश्यक आहे. राखीव प्रवर्गातील अर्जदारांनी अर्जासोबत जात प्रमाणपत्राची छायांकित प्रत जोडणे आवश्यक आहे. अर्जामध्ये संपर्कासाठी अर्जदाराने स्वतःचा ईमेल I D व मोबाईल नंबर नमूद करणे अनिवार्य आहे. मुलाखतीचे कॉल लेटर व इतर अनुषंगिक सर्व पत्रव्यवहार हा उमेदवाराच्या ईमेल I डीवर पाठविण्यात येईल. संस्थेच्या कार्यक्षेत्रात कुठलीही काम करण्याची तयारी असावी. कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र राज्य.
उमेदवारास संस्थेतील सेवेचे एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर कामातील प्रगतीचा आलेख पाहून संस्थेच्या सेवेत कायम करण्यात येईल व कनिष्ठ लिपिक पदाच्या वेतन श्रेणीनुसार वेतन व अन्य लाभ देण्यात येतील. पात्र उमेदवारांच्या मुलाखती उपयुक्त पत्त्यावर घेण्यात येतील. अधिकचा तपशील ईमेल I डीवर पाठवण्यात येईल. नैसर्गिक आपत्ती अथवा अचानक उद्भवलेल्या कोणत्याही प्रसंगी सदर मुलाखती व प्रसिद्ध झालेली जाहिरात रद्द करण्याचा संपूर्ण अधिकार Sai Prerna co op credit society लि, मुंबई व्यवस्थापन राखून ठेवत आहे असते. दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस, ठिकाण नवी मुंबई. सही पी एम घोलप, सरव्यवस्थापक. अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.